हाय, हॅलो, नमस्ते. कशा आहे तुम्ही सगळीजण? बरे आहेत ना? मी दीपाली निकम, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर इथं मस्त असं सया सकाळ सकाळ तयार झालो होतो. आम्ही चाललेलो एक मस्त अशा ठिकाण चाललेलो. ते कुठलं ठिकाण आहे तुम्ही नक्की सांगा. तर इथं बघा बसलेलो आम्ही. आता इथं लेकीचं लेड ही म ही लाड करत होती, लाडकी माझी ही लास्ट मुलगी. अजून दोन मुलं आहेत. पहिल्यांदा तर आम्ही बाळूमामाला ज गेलो. ते बाळूमामाचे भक्त कोण कोण आहेत ते सांगा आणि कोण कोण बाळूमामाला जास्त मानते ते पण सांगा आणि कुठल्या देवाला कोण कोण मानते ते पण नक्की कमेंटद्वारे सांगा. आणि पहिल्यांदा तर बाळूमामाला गेलो, मस्त दर्शन वगैरे घेतलं आम्ही. आणि आज उद्या कोजागिरी पौर्णिमा आहे म्हटल्यावर आज गेलतो आम्ही, कारण की कोजागिरी पौर्णिमे दिवशी गेलं ना खूप असं गर्दी असते संडे दिवशी. अहो पण घरात असतात म्हणून त्यांना मुलासनी घेऊन आम्ही मस्त असं गेलो होतो. दिवा म्हणजे असं बाहेर एक थोडंसं वेगळं असं वाटतंय म्हणून आम्ही गेलो होतो. पहिला गेलो, भंडारा वगैरे लावून घेतला. तिथं ते काका बसले होते, त्यांनी भंडारा वगैरे लावले, मुलासनी पण लावून दिलं. सगळ्या देवाला मस्त असं पाया पडून घेतलं. देवाची मूर्ती बघा. तर इथं येत होतं, डोळ्यामध्ये भंडारा जात होता, भरपूर असं लागलेलं होतं पाक असं ते काढलं. मग आम्ही तिथून डायरेक्ट हे देव तुम्हाला कोणाकोणाला माहीत आहे आणि कोण कोण इथं आलेलं आहे ते नक्की सांगा. तर हे आहे ना दत्ताची वाडी आहे. दत्ताच्या वाडीमध्ये आम्ही आलो. तिथं पहिल्यांदा पेढा वगैरे घेतलो. म्हणजे आत बाहेरूनच छान आहे. मला मुलांचं खूप टेन्शन आलं होतं, कारण की बारकी श्रद्धा आहे की नाही, जिथं तिथं खेळणी बघून मागत होती, काही ना काही काही ना काही मागतच होती. तर इथं हिनी नारळ वगैरे घेऊन बसलेलो आम्ही. पहिल्यांदा नदीपाशी गेलो. वरती असं मस्त सगळी पायऱ्या. आता इथं पूर वगैरे आलं ना, हे देव पूर्ण असं पाण्यामध्येच असते. मग पहिल्यांदा इथं कृष्णा नदी आहे ही. आम्ही खाली गेलो, पाय वगैरे धुतला. सगळेजण तिथं पाय धुवालतेत बघा. फक्त लहान मुलासनी तेवढं सांभाळायला पाहिजे, कारण की शेवाळे असं झालेलं असतात, लोकपूजा वगैरे केलेलं असतात सगळेजण. असं पाय वगैरे धुवून मग वरती जायला उशीर लागतो. तर इथं बघा श्रद्धा, मुलं हिनी सगळीजण पाय तीन धुत होते. मी पण जाऊन थोडंसं पाय वगैरे धुवून वगैरे, एवढी मोठी नदी आहे नाही इथं पण पूर वगैरे भरपूर असं ठिकाण येते. मग आतमध्ये आम्ही गेलो. पुढचं काही तुम्हाला दाखवलं नाही, कारण की तिथं शूटिंग घ्यायचं अलाउड नव्हता. तर इथे कॅमेऱ्यामध्ये चालू होतं. तिथं बघा तुम्ही देव कसं आहे, दत्ताचे मंदिर आणि श्री स्वामींचं पण अवतार दत्ताचंच आहे. तर इथं बघा, इथं पुढं आम्ही चाललेलो भरभर. तर इथं अगरबत्ती तीन बाहेरच लावून घ्यायचं होतं. बाहेर लावून कापूर वगैरे लावून दिलं आणि पुढं जाऊन दर्शन घ्यायचं होतं. मस्त असं सगळीकडं लोकं भरपूर भरपूर असं जास्त जास्त लांब लांबच्या गावाचे लोकं तीन येतात. मग इथं आम्ही पूर्ण असं फिरतच होतो. मग इथं दर्शन वगैरे घेऊन आम्ही पाठीमागनं बाहेरून पाठीमागून येऊन बसलो. सगळी इथं लोकच जास्त होते, गर्दी भरपूर होती उद्या आणि जास्तच गर्दी असणार. कोजागिरी पौर्णिमा आहे म्हणून आम्ही आजच गेलो होतो. मग इथं पूर्ण असं फिरून वगैरे झालं. पेढा वगैरे प्रसिद्ध आहे इथला.
मग इथं सगळेजण थांबले होते बघा, भरपूर असं गर्दी ढकलत वगैरे होते, म्हणून मी एका हिंना घेऊन जात होते. तर जाऊन आतमध्ये जाऊन इथं दर्शन वगैरे दिलं. नारळ तिने काय फोडत नाही, परत आम्हाला रिटर्न देतात. मग इथं बसलो आम्ही. तुम्हाला इथं टी व्हीमध्ये ते देवाचं दर्शन होईल, कारण की तिथं आतनं पुढून कॅमेरा असं चालू करायला देत नव्हते, त्याच्यासाठी आम्ही तिथं काय शूट करू करून दिलं नाही. इथं पुढं बारके बारके देव होतं, त्यांचं पण पाया पडून घेतलं. भरपूर देव, सगळ्या देवाची आता स्थापना इथंच केलेली आहे. मग सगळ्या देवाचं पाया पडलो, तिथंच बसून दिलं आम्ही. इथं बघा टी व्हीमध्ये दिसते तुम्हाला दत्ताची मूर्ती, जास्त असं क्लॅरिटीमध्ये नाही आहे पण दिसते, कारण की मग हे आम्ही बसलो, पेढा वगैरे घेतला, मग सगळेजण बसून सगळे फिरलो. भरपूर अशी अजून लाईन लागलेली बघा, लाईनला थांबून लोक दर्शन घेत होते, लांब लांबचे आलेले होते, ते लाईनला थांबून दर्शन वगैरे घेत होते. आमचं दर्शन वगैरे झालं. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. Thank you.